AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
हे बघा, हे सगळे आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही बघितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय या विषयावरती त्यांनी स्पष्टता दिलेली आहे. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भूमिका मांडल्याच्या नंतर मी त्यावरती बोलावं असं काय मला वाटत नाही.
इतर जनावर
राजीनामा द्यावा अशी मागणी करणार आहे.
मान्य
पवारांना सोडून बाकीच्या लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्या कंपनीमध्ये 99% भागीदारी पार्थ पवारांची आहे, 1% दिग्विजय पाटलांची आहे. दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल होतो पण पार्थ पवारांवर.
हे बघा, आता हे तुमच्या माध्यमातूनच कळालं आहे की कुणावर नेमका गुन्हा नोंद झाला आहे, तर हे वरिष्ठ बघतील ना ह्याच्यावर. मी अजून काय एवढ्या वरच्या लेवलला नाही की नाही नाही, असं काय नाही, मवाळ वगैरे काय नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ह्याच्यावरती एकदा स्पष्टता दिलेली आहे.
तुमची भूमिका अशी मवाळी
70,000 कोटीपासून सुरू झालेला प्रवास 1800 कोटीवर येऊन थांबला आपल्या काळामध्ये.
नाही नाही, त्याच्यावरती
याच्यावर आसूड ओढत होता. आता काय का महावतनाची जमीन आहे म्हणून कुणी लक्ष
अरे नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही. कुणाची जमीन कुणी घ्यावा असा विषय नाही, परंतु म्हणून तर गुन्हा दाखल केलाय ना. असं काय नाही, महार वतनाची जमीन जरी असली तरी सरकारनं त्याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत, त्यामुळे कुणी असा काही गैरसमज करण्याची आवश्यकता नाही.
तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी तुम्ही मागणी करणार आहात?
हे बघा, ह्याच्यावरती आमचे नेते ठरवतील ना काय करायचं ते.
तुम्ही
मलाच कशाला विचारताय? चला, दुसरा काय विषय विचारा.
सुप्रिया सुळे देखील त्यांच्या बाजूने उभारले आहेत, म्हणजे काय आहे नेमकं पवार एकत्रच आहेत का?
बाजूला म्हणजे कडेला जाऊन उभं राहिले.
त्यांच्या
नाही, ते म्हणते त्यांनी ग्रीन सिग्नल दिला की बाबा ते चुकीचं नाही आहे, पार्थ असं करणार नाही असं त्यांनी सांगितले.
मग ते आता ब्रह्मवाक्य आहे ना,
ब्रह्मवाक्य.
चला बोला दुसरा.
26-26 ला शरद पवार 26 ला कुठे येतील, त्यांची मुदत
नाही नाही, असं आहे बघा, माझ्या मनाला प्रश्न पडला की आता यांची खासदारकी संपते, तर मग आता 10 आमदार जर खासदार होत नाही, त्याला आमदार जास्त लागतात, तर ते कुठून येतील असा मला प्रश्न पडलाय. आता त्याचं उत्तर काय येते ते एप्रिलमध्ये बघू आपण.
ते हे आहे की महाविकास आघाडीचे आहेतच की.
एवढे आहेत का?
एक खासदारी एवढे नाही
नाही नसतील मला वाटतं.
सिंधुदुर्गमध्ये दोन्ही
त्यात पण निम्मे अर्धे फुटलेले.
जरा भारत एक एक विषय होता.
हा?
सरांचा संभव
नाही नाही, काय नेमका
मतं किती आहेत माहित नाही. आता तरी 10 त्यांच्याकडे दिसतेत, पण शरीरानं किती आहेत आणि मनानं किती आहेत मला माहित नाही.
नाही, मी त्या पुढचं विचार
बरेच जण इकडे येऊन भेटत राहतात कामाच्या. तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला माहित आहे की सगळ्यात जास्त तुमच्या जिल्ह्यात आहेत ना तुतारीवाले, त्यामुळे तुम्हाला माहित आहे सगळं कुठं असते काय असते सगळे.
असं नाही, मग तुम्हाला वाटत नाही का ज्येष्ठ माणूस आत पाहिजे पक्षाला तुमच्या मार्गदर्शन करायला?
चला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी.
Ahmednagar, Pune, Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar, Solapur, Kolhapur, Sangli, Satara, Mumbai, Thane, Palghar, Ratnagiri, Raigad, Sindhudurg, Nanded, Osmanabad, Beed, Aurangabad, Nagpur, Gadchiroli, Bhandara, Gondia, Akola, Yavatmal, Buldhana येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.